केशवनगर मांजरी बुद्रुक साडे सातरा नळी आणि शेवाळीवाडी परिसरातील महिलांसाठी आयोजित होम मिनिस्टर दोन हजार पंचवीस हा भव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला पुणे महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रेणुका माता मंदिराजवळ केशवनगर मुंडवा इथं हा कार्यक्रम राबविण्यात आला कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक शक्तीदा प्रधान शिवसेना नेते विकी शिवाजी माने शासन नियुक्त नगरसेवक राजश्रीताई माने थोरात, अमर निकिताताई धुले आणि माननीय भाऊ ढोरे यांच्या पुढाकाराने हा सोहळा मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाला परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या कलेचे बुद्धिमत्तेचे विनोद बुद्धीचे आणि घरगुती कौशल्यांचे प्रभावी सादरीकरण केले या कार्यक्रमासाठी माननीय सिद्धार्थ भानगिरे अभिजित बोराटे शैलेंद्र शेलार अक्षयदादा तारू दीपकदादा कुळाळ जयराम राजपूत अर्चना सूर्यवंशी आशा कांबळे ज्योती गागडे गंगा पातळे सुनीता भावसार अनिता कारागीर कांता हके दीपक गायकवाड श्रीधर अडकुटे आणि गणेश भंडारी आदी मान्यवर उपस्थित होते तसेच श्री पंकज कोदरे जयश्रीताई कोदरे आणि प्रवीण प्रधान यांनीही उपस्थित राहून कार्यक्रमाचे मार्गदर्शन केले कार्यक्रमाचे रंगतदार सूत्रसंचालन आणि मनोरंजनाची जबाबदारी गायक कलाकार कुमार पाटोळे यांनी सांभाळली त्यांच्या विनोदी सादरीकरणामुळे कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले स्पर्धेत विजेत्यांना आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले पहिले बक्षीस रेफ्रिजरेटर दुसरे एलईडी डी टी व्ही तिसरे ओव्हन चौथे कुलर आणि पाचवे गॅस शेगडी होती तर याशिवाय सर्व सहभागी महिलांना विशेष भेटवस्तूही देण्यात आली महिलांचा मोठा सहभाग त्यांचा उत्साही सादरी करणे आणि स्त्री शक्तीचा गौरव करत होम मिनिस्टर दोन हजार पंधरा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमोद नाना भानगिरे यांच्या आशीर्वादाने आज आम्ही अमरदादा घुले विक्कीदादा व शक्तिदादा प्रधान आज आम्ही सगळे नानांचे खंदे समर्थक म्हणून आज आम्ही तुमच्यासमोर एक उपस्थित आहोत बऱ्याच दिवसांपासून आज एक संवाद म्हणून तुमच्या संग एक महिलांसाठी एक चांगला खास आम्हाला एक कार्यक्रम घ्यायचा होता जेणेकरून एक रोजच्या दैनंदिन जीवनामधून महिलांना आपल्या आपल्या लाडक्या बहिणींना काहीतरी एक वेगळा वेगळेपणाने काहीतरी एक त्यांच्यासाठी एक आनंदाचा दिवस एक साजरा करता येईल तर त्यासाठी आज आम्ही हा होम मिनिस्टर नानांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही होम मिनिस्टर हा तुमच्यासमोर आज चा एक कार्यक्रम चांगला घेतो आहे भर बर, भरपूर दिवसांपासून तुम्ही जर पाहत असाल तर ह्याचं एक चांगलं नियोजनाचं चा। काम आज आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे तर ह्यासाठी त्यांचं आम्ही मी सर्वांचं कौतुक करतो आज ह्या ठिकाणी आज एवढंही सांगू इच्छितो की पुढच्या एक पुढच्या एक महिन्याभरात महानगरपालिकेचे निवडणुका लागतात ह्या निवडणुका जवळपास एक नऊ वर्षानंतर तुमच्या तुम्ही निवडणुकींना सामोरं जाता जिथं तुम्ही एक तुमच्या हक्काच्या माणसाला मतदान करता जे तुम्ही पाहता की आमदार असतील खासदार असतील तर हे एक वरचं पद आहे जर तुमच्यामध्ये रोज वावरणारा एक माणूस असतो व्यक्ती असतो तर तो एक तुमचा नगरसेवक असतो तर आज तुम्हाला एक नवीन संधी आहे जो माणूस तुमच्यामध्ये वावरणार आहे तर तुम्ही नक्कीच तुम्ही मला खात्री आहे की तुम्ही एक शिवसेनेचं बटन दाबून ह्या आमच्या चांगल्या कार्यकर्त्यांना भरपूर तुम्ही महानगरपालिकेमध्ये पाठवणार व त्यांच्या हस्ते तुम्ही त्यांना तुमची सेवा करण्याची संधी द्याल असा मी विश्वास व्यक्त करतो तुम्ही जर पाहत असाल तर हा विश्वास का व्यक्त करतो एवढं पण सांग मी सांगू इच्छितो गेल्या तीन वर्षामध्ये आज तुम्ही जर हेच मंडई जर तुम्ही बघत असाल तर गेल्या तीन वर्ष तीनच वर्ष झाले असतील यांना पदं येऊन काहींना त्याच्यापेक्षा पण कमी झाले असतील पण तीन, तीन वर्षामध्ये जर शंभर कोटी रुपयाची कामं जर तुम्ही कुणी केली असतील तर फक्त हे आज आपले पदाधिकारी आहेत तर हे खरंच भ भरपूर कौतुक कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की वारंवार कुठल्याही वार गोष्टीला तुम्ही जर त्यांच्याकडे तुम तुम्ही गेलात तर हे पत्रव्यवहार करून कुठलीही गोष्ट ते मार्गी लावल्याशिवाय ते शांत बसत नाहीत हे मी स्वतः पाहिले कुठलंही का काम असू द्या हे दररोज तुमच्या समोर म्हणजे नानांकडे जर तुम्ही जर एखादी गोष्ट यांच्याकडे येत असाल तर तुम्ही एक दोन वेळा जाताल पण नानांना हे रोज रिमाइंडर देत असतात की नाना माझ्या प्रभागातल्या ह्या आमच्या ताईंचं काम असेल आमच्या बहिणींचं काम असेल तर हे मला करून द्या मला गरज मला हे करायचं आहे आज तुम्ही पाहत असाल तर ह्या शंभर कोटी रुपयाच्या कामामध्ये काही पद नसताना शासनवरती बसलेलं आहे फक्त ह्यांच्याकडे फक्त पक्षाचं पद आहे काही तर एवढं मोठं काम करणं हे काय साधी गोष्ट नाही आहे तुम्ही जर पाहत असाल तर आज आपल्या इथे सर्वात महत्वाचे प्रश्न म्हणजे रस्ता ड्रेनेज किंवा पाण्याचा प्रश्न असतील तर ह्या तीन प्रश्नांमध्ये आज मला अत्यंत असं चांगलं म्हणजे आनंद होतो तुम्हाला सांगायला की आज आपण तुम्ही जर बघत असाल तर निळे पाईप टाकायचं आत्ता चालू आहे ट्वेंटी फोर बाय सेवनची जी ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी पुरवण्यासाठी आज तुम्हाला जर प्रभाग क्रमांक एक्केचाळीस नंतर सर्वात पहिलं काम जे होणार आहे ते आत्ता तुमच्या इथं मांजरीत होणार आहे तर तुमचा पाण्याचा प्रश्न हा शंभर टक्के इलेक्शन नंतर सॉल्व्ह होणार आहे कारण त्याला वरतून मान्यता आलेली आहे खाली बघतो तो खाली त्याचं इम्प्लिमेशन व्हायला आता एक फक्त इलेक्शन नंतर हा शंभर टक्केला तिकडे तुम्ही पाहत असाल आता इलेक्शन आहे म्हणून सगळे तुमच्याकडे येतात हे भरपूर तुम्हाला गोडोगड बोलतील तुमच्या तुमच्यासंघे येऊन बसतील पण ट्रिपा पण आहेत तुम्हाला असं मला ऐकाय आलं की तुम्ही या सगळे फिरून या फक्त मतदान करताना तुम्ही एकच बघा कामाचा माणूस तुमचा कोण आहे पण कामाच्या माणसाला तुम्ही मतदान करताल ही माझी खात्री आहे व थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेनेच्या वतीनं आज आपल्या या परिसरामध्ये जी माता भगिनी रोज सकाळी सहा वाजता उठते देवपूजा करते त्यानंतर घरात जी लहान लहान मुलं त्यांच्यासाठी स्वयंपाक करते परत प्रत्येक पत्नीचा पती हा कामाला जाणारा असतो व्यवसायाच्या ठिकाणी जाणारा असतो अशा साठी स्वयंपाक करते सासू सासरे असेल तर त्यांचं पालन पोषण करते अशी जी सकाळी सहा पासून रात्री दहा वाजेपर्यंत कोणताही पगार नसताना सुद्धा जी महिला घरी राब राब राबते अशा महिलांसाठी हा कार्यक्रम आहे आणि अशा महिलांसाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या हो पाहिजेत सर्व माझ्या माता बहिणी ना आज या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच आमचे पुणे शहराचे अध्यक्ष प्रबोधाना भानगेरे यांच्या महाराष्ट्राखाली या ठिकाणी शक्ती प्रधान असतील या ठिकाणी विकीजी माने या ठिकाणी आहेत यांच्या व वो, यांच्या वतीने अमरदादा घुले निष्कित थोरात या ठिकाणी आनंद दीपकजी कुला या ठिकाणी सर्व या ठिकाणी नारायणचे पुतणे सिद्धार्थ वानगेर या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत आमचे मोठे बंधू विशाल भाऊ ढोरे हे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत खरं तर सांगावसं असं वाटतं की जेणेकरून माता भगिनीचं डोळ्यातले मी आश्रू बघितलेत कारण हे आता दादानी सांगितलं रोजच्या जीवनातल्या रोजच्या सहवासामध्ये असणारे व्यक्तिमत्व म्हणजे आज आम्ही प्रत्येक घरोघर गेल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी वाडामध्ये पाण्याचे प्रॉब्लेम आहेत काही ठिकाणी उशिरा पाणी येतं काही ठिकाणी पाणी येत नाही टायमिंग चेंज असतो माता भगिन एवढं की कुणाला जॉबला जायचं असतं कारण की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जसं दादा सांगितलं की ट्वेंटी फॉर बाय सेव्हन भामासकरचं या ठिकाणी पाणी येणार आहे ती नक्कीच विश्वास देतो की मी ग्रामपंचायतसाठी जास्त असताना देखील मी आम्ही बघितलं विकी की दादा ते आपल्या यशमंत्री माने या ठिकाणी होते आम्ही पहाटा असू रात्री असो आपोआरात्री पाणी असू त्या ठिकाणी आम्ही स्वतः वाढत फिरायचो पण आज खरं हा होमेश कार्यक्रम घ्यायचा एकच हे होता की आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम आहे टेन्शन आहे प्रत्येकाच्या कुटुंबाने किती मोठा माणूस त्या आयुष्यात टेन्शन आहे असं नाही कोणाला ना टेन्शन नाही आहे पण ते टेन्शन मुक्त होण्यासाठी या ठिकाणी आप आपण का का या माता भगिनी एकत्र घेऊन आनंद घे या कार्यक्रम आनंद घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आज सांगू इच्छितो की जेणे या ठिकाणी काही लोकांनी ठीक आहे याच्या आधी आम्ही कार्यक्रम घ्यायचे प्रयत्न केला दादा अडथळे आले होते पण नक्कीच मी सांगतो की कोकणातला हापूस आंबा असतो आपूस आंब्याला दगडी मारतात ते म्हणजे आम्ही आपूस आंबेड कारण की जेणेकरून या ठिकाणी आमची सर्वांची मनापासून इच्छा आहे की या ठिकाणी मोठं पोलीस स्टेशनची साठी ही जागा मिळावी यासाठी नाण्यांच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत या ठिकाणी जेणेकरून या ठिकाणी हॉस्पिटल झालं पाहिजे जे ज्या ठिकाणी समोरच्या ठिकाणी अँड स्पेस जागा आहे हॉस्पिटल झालं पाहिजे नाना गार्डन झालं पाहिजे खालच्या बाजूला दोन एकर प्लॉट प्लॉट या ठिकाणी गोदरेज या ठिकाणी त्या ठिकाणी पण स्विमिंग पूल या ठिकाणी झाले पाहिजे म्हणजे या ठिकाणी प्रत्येक आपल्या भागातल्या जे लोक जेवढं टॅक्स आपण भरतो तो टॅक्स आपल्या भागातच तो यूज केला पाहिजे आणि आपल्या भागातल्याच डेव्हलपमेंट करता आली पाहिजे त्यासाठी आम्हाला सर्वांना तुम्ही भरभरून मत निवडून दिलं पाहिजे अशी मी कळकळी विनंती करतो आणि या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणीला सांगू इच्छितो की आपल्या प्रत्येक खात्यात पैसे आलेत ना आलेत आले का, हो ना काळजी करू नका पुन्हा एक दुसरा हप्ता असेल तिसरा हप्ता हप्ता असेल प्रत्येकाच्या खात्यामध्ये पैसे येणारे आणि ही योज आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सगळ्यांना सांगितले की बरेचसे लोक सांगतात की योजना आता काही बन दिवसांनी बंद होणार आहे माझ्या माता भगिनीनं हो ना? ती योजना बंद होणार नाही कारण की बहिणीचं भरपूर एवढा आशीर्वाद आहे ती योजना कशी बंद आम्ही करणार बंद करू शकत नाही फक्त या भावाला आणि आमच्या सर्व माझ्या माता भगिनी जे ते इच्छुक आहेत त्या ठिकाणी राजश्रीताई माने या ठिकाणी आहेत थोरत या ठिकाणी आहेत अमरदादा घुले या ठिकाणी आहेत विकीची माने आहेत विशालदादा ढोरे स्वतः तुमचा लाडका भाऊ शक्तीदादा प्रधान या ठिकाणी आहोत आम्हाला भरपूर आशीर्वाद द्यावा आताच पाटोळे साहेबांनी सांगितलं मगास मी तो सीन ऐकला ए साला कोण बनेगा करोपती हा <laughs> तर तर मी म्हणतो ए साला कोई करोपती नाही बनेगा सब नगर से संपत्ति बनेगा सब सब नगर से बनेगी यहां पे देखना मुझे पता है यहां पे मेरे माता भगिनी सब जो भाइयों का आशीर्वाद देंगे और नगर से बनाएंगे धन्यवाद थैंक यू सो मच सर आनंद घ्यावा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र माझ्या भावांनी आता त्यांचं मनोगत व्यक्त केलेलंच आहे मी विकी शर्मिला शिवाजी माने शासन नियुक्त नगरसेवक तथा प्रमुख शिवसेना एकनाथबाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या दिवशी मी प्रवेश केला पक्षात त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत मी असेल आणि माझे मित्रबंधू माझे लहान बंधू अमरदादा खुल्या असतील आम्ही दोघांनी आत्तापर्यंत शंभर कोटीच्या वर कामं केलेली आहेत आज इथं प्रत्येक भगिनी माझी आई माता जे व आहेत यांच्या कुठल्या ना कुठल्या गल्लीमध्ये आत्ता मी किंवा अमरदादांनी आम्ही कामं केलेली आहेत ज्या ठिकाणी आत्तापर्यंत ड्रेनेज लाईन नव्हती त्या ठिकाणपर्यंत ड्रेनेज लाईन नेण्याचं ने काम शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथबाई शिंदे यांच्या बा, माध्यमातून तसेच प्रमोद नाना भानगिरे यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण केलेले आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि मी एकनाथबाई शिंदे यांचा कार्यकर्ता म्हणून माझ्यासारखा दुसरा कोणी म्हणजे सौभाग्य सौभाग्य अवस्थेला नसेल मला खूप आनंद वाटतो आहे आज आपल्या माध्यमातून जो आपण कार्यक्रम आयोजित केला आहे त्याला तुम्ही मनापासून जो प्रतिसाद दिलेला आहे असाच प्रतिसाद येणाऱ्या निवडणुकीमध्ये अमरदादांनी सांगितल्याप्रमाणे नाना भानगिरे एकनाथबाई शिंदे जो कोणी उमेदवार देतील त्या उमेदवाराचा प्रचार मी आणि आमची या स्टेजवर जेवढी लोक आहेत आम्ही हा प्रचार करणार आहोत तरी सर्वांना पुन्हा एकदा मी मनापासून शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र क्रमांक पंधरा मधल्या सगळ्या माता भगिनींना नमस्कार खूप कमी वेळामध्ये एका आमंत्रणावर तुम्ही इथं आला त्याच्याबद्दल खूप छान कसं वाटलं सगळ्यांना कार्यक्रम अमरदादांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आम्ही कुठं ट्रीप नाही देणार तुमचे प्रॉब्लेम फक्त एक आम्हाला सांगा शिवसेनेचा एकच वाद आहे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व एक कॉल आमच्यातल्या कुठल्याही नेत्याला कार्यकर्त्याला करा काहीही तुमचा प्रॉब्लेम असू विदिन सेकंड आम्ही तो सोडू काही पुढील अडचणी असू तर ते काही दिवसात कम्प्लीट होतील काही महिन्यात करून पण प्रॉब्लेम सोडवल्याशी आम्ही राहणार नाही तुम्ही मतदान देताना हाच विचार करा आपल्याला फक्त एक ट्रीप पाहिजे एक दिवसाचा उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच आमचे पुणे शहर प्रमुख शिवसेना पुणे शहर प्रमुख मानसनीय श्री प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही आज हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आज घेतला सगळ्यां सगळ्या महिला महिलांचा माता भगिनींचं खूप छान प्रतिताच भेटलं आहे तसेच आज आपले कुमारदादा पाटोळे यांनी पण खूप छान सादरीकरण केलेलं आहे त्याबद्दल सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावं तसंच आज आज, आज आमचे अमरदा घुले दा असतील शक्तीदा प्रधान असतील परत आमचे भाऊविकी भाऊ माने रायश्रीताई माने शैलेशदा शेलार आणि विशालदादा ढोरे तर या आम्ही सगळेजण आज इच्छुक आहोत तर सगळ्यांनी जे काम करतो माणूस त्यांना मतदान द्या तुम्ही कारण ब्रिट्रीप वगैरे जसं आत्ता सगळेजण म्हटले की हे थोडे थोडे स्मशान भंधूर आहे हा जे सुख आहे हे खूप थोडा आहे आणि त्यापेक्षा तुम्ही जर आपल्या जर पुढचा विचार केला तर आपल्या पुढचा विचार जर केला तर तुम्हाला त्याचा तुम फायदा होईल आणि भविष्यात आम्ही सगळेजण तुमच्या मदतीला धावून येऊ तर आशीर्वाद आज आमच्या सर्वांसाठी मोलच्या आहेत तर तुम्ही जो आज सगळ्यांना इथे येऊन आले आणि त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते तसेच आज सगळ्यांनी खूप छान छान उखाणे घेतले तर मला पण एक उखाणा घ्यायचा आहे बोलते शिवसेनेचा धनुष्यबाण शिवसेनेचा धनुष्यबाण ही आहे आमच्या मतदानाची खून शिवसेनेचा धनुष्यबाण ही आहे आमच्या मतदानाची खून सगळ्यांच्या पुढे होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात मान राखून नितीनरावांचं नाव घेते माहिती सगळ्यात पहिले घेतला राव कुठे दिसत का बघू नाही आले का बरोबर बरं येते आता पुढच्या खेळाला उभे राहतो मी थोरात टाळ्या वाजवा या सगळ्यांसाठी सक... तसेच पुणे प्रमुख प्रमोद प्रमु नाना भानगेरे यांच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो तसेच येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला जो उमेदवार नाना बांधगेदार ठरवतील त्यांना तुमच्या मतदानाच्या रूपाने आशीर्वाद द्यावे अशी मी सर्वांचं मी प्रार्थना करतो आणि कोणी उज्जैलनाट्रीत नाही किंवा कोणी तुळजाभवानील नेल तर आमच्या पुढं सगळ्या तुळजाभवानीचे सगळे आम्ही त्यांनाच दंडवत घालतो आणि थांबतो जय महाराष्ट्र